नमो गणपती ओंकारा आदी तत्वा प्रणव गंभीरा देवी शारदे मंगलवर्धे बुद्धी ऐश्वर्य अविनाशी होऊ दे. आषाढी आणि कार्तिकी एकादशीची एक तरी वारी अनुभवावी आणि त्या वारीमध्ये त्या वारकऱ्यांच्या रूपामध्ये असणारा पांडुरंग एकदा तरी पाहावा आणि तो अनुभवावा. वेड्यामुखी वेद वदविणारे संत ज्ञानेश्वर आणि त्यांची जी भावंड निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, त्यानंतर जोडले गेले ते एकनाथ, नामदेव आणि तुकाराम. ही संत परंपरा आपल्या या महाराष्ट्राला लाभलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्राने आजवर ती भगवी पताका कायम ठेवलेली आहे. विठ्ठलाचा महिमा गणरायाच्या सजावटीमधून वारीचा महिमा विशद केलेला आहे. आपण त्या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधतो. आपल्यासोबत आहेत श्री अभिषेक दिलीप माळी. माळी सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. विठ्ठलाच्या वारीची नेमकी संकल्पना तुम्हाला कशी सुचली आणि यासाठी तुम्हाला नेमकं कोणाचं मार्गदर्शन लाभलं?
अ, नमस्कार. प- सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे तुमच्या घरामध्ये. आणि अ, माझे आई बाबा गेले दोन तीन वर्ष वारीला जात आहेत. त्यांच्याकडून आम्ही हे इन्स्पिरेशन घेतलं आहे की वारीला आपण वारीची थीम ठेवूया करून. अ, यामध्ये अ, वाखरीला जे रिंगण होतं आणि तेव्हा जे खेळ खेळले जातात ते पूर्ण ह्याच्यामध्ये दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. अ, जसं घोड्याचं मोठं रिंगण आहे ते घेतलेलं आहे आपण आणि अश्वरिंगण पूर्ण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अ, टाळ टाळचा एक आपण वेगळा सेक्शन केलेला आहे आणि जिथे अ, तुळशी वृंदावन घेऊन ज्या बायका आहेत त्यांचं पण आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि साधारणपणे अ, Mazgaon Tadwadi ही गोविंदासाठी खूप फेमस आहे, तर त्याच्यातून थोडंसं इन्स्पिरेशन घेऊन आणि जे वारीमध्ये पण अ, वरती एकावर एक थर लावून सुद्धा आपण ढोलकी वाजवलेली बघितली आहे. तर तिथे युजली दोन दोघंच जणच लावलेले असतात, तर आम्ही इथे तीन थर दाखवून ती ढोलकी दाखवलेली आहे. आणि हा एक रिंगणाचा आणखी एक प्रकार आहे जो रिंगणामध्येच थोडासा कन्सिडर केला जातो. अ, मध्ये एक अ, म- वारकरी उभा असतो आणि त्याला बाकीचे सगळे बा- बाजूनी पुश करून ते रिंगण खेळलं जातं. अ, हे पूर्ण स्टॅच्यू जे आहेत ह्याचं मॅकॅनिझम पूर्ण माझे काका आहेत गणेश नारायण माळी, त्यांनी पूर्ण केलेलं आहे. पेंटिंग जे आहे ते एक अ, माझा मोठा भाऊ अ, ओंकार दिलीप माळी, हा माझा एक मित्र आहे रोहन भगत आणि गौरव म्हात्रे, ह्या तिघांनी पूर्ण पेंटिंगचं भार सांभाळला होता.
ह्यांची जी वारकऱ्यांची आणि सगळी जी वेशभूषा आहे ती माझी वहिनी सखी ओंकार माळी यांनी पूर्ण केलेली आहे. आणि जे काही मॅके आणि हे जे मेजर आपण मॅकॅनिझम बघतोय रिंगणाचं, ते विजय ठाकूर म्हणून माझे मामा आहेत, त्यांनी ते बनवून घेतलेलं आहे. आणि हे हे सगळ्या सेटअपसाठी अनिल पंचाळ यांनी पूर्ण हा सेटअप करायला फुल पूर्ण मदत केलेली आहे.
या वारीचं जर तुम्ही दर्शन घेतलं तर तुम्हाला इथे पाहायला मिळेल की हे सहा वारकरी आणि मध्ये जो एक वारकरी आहे तो तो त्याचा रिंगण दर्शवतोय. हा भगवी ध्वज पताका घेऊन इथे एक वारकरी आहे, मागे एक मृदुंग घेऊन, मागे टाळ घेऊन ते वारकरी आहेत आणि रिंगण मोठ्या डौलाने सुरू असलेलं आपल्याला दिसतंय. मध्यभागी माऊलीच्या स्वरूपामध्ये त्यांनी गणराज्याची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. इथे टाळ, मृदुंग, वीणा घेऊन वारकरी आहेत आणि त्याच्यामध्ये ज्या मुक्ताईचं एक वैभव असतं, म्हणजे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई, जी विद्युल्लता आहे, आदिशक्ती आदिमाया आहे, तिचं स्वरूप जगदंबेचं स्वरूप म्हणजे प्रत्येक स्त्रीमध्ये एक अंश असतो जगदंबेचा, तो अंश दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नऊवारी साडी आहेत, ज्याला लुगडं म्हटलं जातं ते परिधान केलेलं आहे. त्यांच्या गळ्यामध्ये जर पाहिलं तुम्ही बारीकतेने तर मणिमंगळसूत्र आहे, त्या काठापदराची साडी आहे, तिथे लाल हिरवी साडी, निळी साडी, भगवी साडी आणि ही गव्हावरनी चॉकलेटी साडी, सुंदर आरास केलेली आहे. त्यात तुळशीचं वृंदावन जे वारीचं प्रतीक असतं स्वस्तिक त्याच्यावर काढलेलं आहे. आणि मागे जर तुम्ही पाहिलात तर एकावर एक असे तीन थर आणि वरती मृदुंग घेऊन वारकरी मृदुंग वाजवत आहेत आणि यातून विठ्ठलाचं नामस्मरण होत आहे. वारी पाहून आनंद झाला, मनाला भावला तो तुमच्याही मनाला भावेलच. तुर्तास येथेच थांबतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. एक तरी वारी आपल्या जीवनामध्ये अनुभवावी आणि ती सुखदा एकदा तरी अनुभवावी. मुंबई Mazgaon Tadwadi येथे कॅमेरामॅन प्रथमेश म्हात्रे सह रिपोर्टर Dinesh Marathe, मुंबई. धन्यवाद.